भारतासाठी धोकादायक असलेल्या जहाज आणि पाणबुड्यांचा समुद्रात दिसता क्षणी स्फोट करणाऱ्या MIGM अर्थात मल्टी इन्फ्लुअन्स ग्राउंड माइनची यशस्वी चाचणी सोमवारी भारताने केली आहे. हे भारतीय बनावटीचं पहिलं समुद्री माइन असून याची निर्मिती DRDO आणि भारतीय नौदलाने केली आहे. भारत आजपर्यंत साधारणतः जमिनीवर वापरण्यासाठी ग्राउंड माइन म्हणजे surung तयार करायचा, पण आता त्यानं MIGM समुद्री माइन तयार करून पाण्याखालील सुरक्षा अधिक सुरक्षित करण्याच्या दृष्टीने पाऊल टाकलं म्हणावं लागेल. त्यामुळं भारतीय नौदलाच्या सुरक्षा सामग्रीत मोठी भर तर पडली आहे, मात्र त्यासोबतच पाकिस्तान शत्रू राष्ट्राला त्याची धडकी भरली, कारण समुद्रात त्यांनी जर एक चूक केली तर त्यांचे जहाज असो या पाणबुडीचा जागेवर खेळ खलास होणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय संरक्षण दलात मोठ्या हालचाली सुरू असून पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची तयारी भारत करतो आहे. त्याचा भाग म्हणून MIGM कडे पाहिलं जातं. स्वदेशी बनावटीचं MIGM mine नेमकं काय आहे आणि याचा वापर भविष्यात समुद्री ऑपरेशनमध्ये कसा होणार आहे, विशेषतः पाकिस्तानकडे अशी कुठली यंत्रणा आहे का आणि त्यांना या समुद्री माइनची भीती का वाटते, तर भारताकडे आणखी इतर कुठले माइन आहेत याची स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. 22 एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला असून भारत पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची तयारी विविध माध्यमातून करतोय. त्या अनुषंगाने मागील काही दिवसात भारतीय सेना, नौदल, वायुदल आपल्याकडील शस्त्रांच्या चाचण्या करतायत. त्याचाच भाग म्हणून भारतानं भारतात स्वतःच्या प्रगत तंत्रज्ञानाने बनवलेल्या मल्टी इन्फ्लुअन्स ग्राउंड माइनची यशस्वी चाचणी घेतली आहे. याची माहिती आपण बघणार आहोत, पण त्याआधी माइन म्हणजे काय आणि त्याचे भारतातील प्रकार पाहू. माइन म्हणजे surung होय, जे एक स्फोटक उपकरण असते आणि साधारणतः जमिनीवर किंवा जमिनीखाली ठेवलेले असते, ज्याचा वापर करून शत्रूच्या विविध ऑपरेशनमध्ये अडथळा निर्माण केला जातो. संरक्षणाच्या दृष्टिकोनातून ही पहिली पायरी मानली जाते आणि ज्याचा वापर करून शत्रूची जीवित आणि आर्थिक हानी घडवून आणली जाते. आजपर्यंत भारताकडे दोन प्रकारचे surung होते, ज्यात एक अँटी पर्सोनल व्यक्तींना हानी पोहोचविणे आणि दुसरा प्रकार म्हणजे अँटी टँक रणगाडे आणि वाहने नष्ट करणे माइन होते. मात्र आता त्या तिसऱ्या प्रकाराचा समुद्री माइनचा समावेश झाला आहे. भारताकडे अँटी पर्सोनल प्रकारात nipun हे पहिले स्वदेशी माइन आहे, ज्याचा उद्देश हा घुसखोरांना रोखणे असून त्याची ओळख ही जमिनीवरून होणाऱ्या हल्ल्यापासून संरक्षण करण्याची पहिली पायरी अशी होय. तर अँटी टँक प्रकारात पॉइंट अटॅक करणारे विभव आणि प्रचंड, तर अदृश्य आणि विशाल या इन्फ्लुअन्स माइनचा समावेश आहे.
ज्यांचा वापर शत्रूच्या सैन्यातील रणगाडे आणि वाहनांना लक्ष्य करण्यासाठी केला जातो. आता MIGMच्या प्रवेशानं समुद्री माइन्सचा तिसरा प्रकार समावेश झालाय, ज्याचा वापर शत्रूंची जहाजे, पाणबुड्या सहजपणे लक्ष्य करण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे पाकिस्तान आर्मी अँटी पर्सोनल आणि अँटी टँक्स माइन्सचा वापर करते, ज्याची कार्यक्षमता भारतीय माइनपेक्षा अत्यंत कमी आहे. शिवाय पाकिस्तानकडे त्यांच्या नौदलात कुठलीही समुद्री mines नाही. याच कारणामुळे स्वदेशी मल्टी इन्फ्लुअन्स ग्राउंड माइन महत्वाची मानली जाते. multi influence ground mine म्हणजे ही आधुनिक स्टील्थ जहाजांच्या वाढत्या धोक्यांचा सामना करण्यासाठी DRDOने विकसित केलेली एक अत्याधुनिक नौदल माइन आहे. भारतीय नौदलाच्या सामरिक क्षमता वाढविण्यासाठी डिझाईन केलेले हे माइन सागरी जहाजांद्वारे निर्माण होणाऱ्या ध्वनी, चुंबकीय आणि दाब यावरून त्यांचा प्रभाव शोधण्यास सक्षम आहे. या माइन्समध्ये अनेक सेन्सर आहेत, जे या वेगवेगळ्या घटना कॅप्चर करण्यासाठी एकत्र काम करतात. DRDOच्या मते ही प्रणाली बिल्ट इन इलेक्ट्रॉनिक्स सेटअपने सुसज्ज आहे, ज्यामध्ये ARM प्रोसेसद्वारे समर्पित डेटा ॲक्विजिशन इलेक्ट्रॉनिक्सचा समावेश आहे. म्हणजेच हे mines केवळ डेटा रेकॉर्ड आणि त्यांचे विश्लेषण करत नाहीत, तर रिअल टाइममध्ये अचूक आदेश तयार करण्यासाठी सक्षम आहेत. हे आदेश माइन्सला पाण्यात शत्रूच्या जहाजांच्या हालचाली आणि त्यावर प्रभावीपणे प्रतिक्रिया देण्यास मदत करतात. DRDO आणि नौदलाने bharat dynamics limited visakhapatnam आणि अपोलो मायक्रोसिस्टीम्स लिमिटेड हैदराबाद यांच्या भागीदारीने Naval Science and Technological Laboratory Visakhapatnam येथे ही mines विकसित केली आहे. आधुनिक स्टेल्थ जहाजे आणि पाणबुड्यांविरुद्ध भारतीय नौदलाची क्षमता वाढविण्यासाठी ही रचना करण्यात आली आहे. या प्रकारात FRP composites, electronics hardware, high density power pack, software आणि वेगवेगळ्या प्रभावांचा शोध घेण्यासाठी सेन्सरमधील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश आहे. तर MIGM cable नियंत्रण मोड आणि सेल्फ मोड या दोन प्रकारात नियंत्रित केली जाते. MIGM चे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची बहुमुखी प्रतिभा. ते जहाजे, पाणबुड्या आणि सहकारी समुद्री ऑपरेटिंग प्लॅटफॉर्म यासह इतर प्लॅटफॉर्मवरून तैनात केले जाऊ शकते. त्यामुळं समुद्राखालील संरक्षण धोरण आणि भारतीय नौदलाची क्षमता मजबूत होण्यास मदत होते, ज्याचा नौदलाला फायदा युद्ध काळात महत्त्वपूर्ण रणनीती आखण्यात होतो. सध्या भारतीय नौदलाला हिंदी महासागर क्षेत्रात वाढत्या जटिल सुरक्षा आव्हानांचा सामना करावा लागत आहे, जिथे समुद्राखालील युद्धात वर्चस्व राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. MIGM मुळे नौदलाला समुद्रातील संभाव्य धोके शोधण्यासाठी आणि त्यांना प्रतिसाद देण्यासाठी अधिक अत्याधुनिक साधन मिळाले. समुद्री सुरक्षासोबतच या माईनमुळे समुद्रात दिवसा आणि रात्री अंधारात होणाऱ्या चोरीच्या घटना रोखण्यास मदत होणार आहे. एकंदरीत 22 एप्रिलच्या जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत युद्धासाठी पूर्णपणे सज्ज होत असल्याचं सध्याच्या हालचालीवरून दिसतंय. समुद्रात नौदलाकडून INS Vikrant सज्ज करणे, त्यावर लढाऊ विमानं उतरविणे आणि आता मल्टी इन्फ्लुअन्स ग्राउंड माइनची यशस्वी चाचणी करणं त्याचाच भाग असल्याचं बोललं जाते.
समुद्री सुरक्षेसाठी भविष्यात अत्यंत प्रभावी असणाऱ्या MIGM सुरुंगाबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामुळे खरंच भारतीय नौदलाच्या सुरक्षा यंत्रणेत मोठी भर पडली आहे का? याबद्दलची आपली मतं कॉमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका.